पाथर्डी तालुक्यातील करंजी बस स्थानक परिसरातील देशी दारूचे दुकान 2 किलोमीटर बाहेर हलवण्यासंदर्भात ग्रामपंचायतने सकारात्मक भूमिका घेतली असून शनिवारी दिनांक 8 मार्च रोजी महिलांची ग्रामसभा देखील आयोजित करण्यात आली आहे. देशी दारूचे दुकान गावाबाहेर घालवण्यासाठी कायदेशीर मार्गाचा वापर करणार असल्याचे लेखी आश्वासन ग्रामपंचायतीने दिल्याने सोमवारी सकाळी विरोधी गटाच्या सदस्यांनी ग्रामपंचायत कार्यालयासमोर सुरू केलेले आमरण उपोषण 2 तासानंतर स्थगित केलंय. करंजी बस स्थानक परिसरात गेल्या अनेक दिवसांपासून सुरू असलेले देशी दारूचे दुकान गावकऱ्यांची डोकेदुखी ठरतेय. दारू पिणाऱ्यांचा बस स्थानक परिसरात उभे असणारे प्रवासी, शाळा विद्यालयात जाणारे विद्यार्थी, आजूबाजूचे व्यावसायिक सर्वांनाच याचा मोठा त्रास सहन करावा लागत असल्यामुळे हे दारूचे दुकान किमान 2 किलोमीटर बाहेर हलवण्यात यावे या प्रमुख मागणीसाठी विरोधी गटाच्या ग्रामपंचायत सदस्यांनी ग्रामपंचायत कार्यालयासमोर आमरण उपोषण सुरू केले होते. त्यावेळी सरपंच, उपसरपंच यांनी उपोषणकर्त्यांची भेट घेऊन देशी दारूचे दुकान 2 किलोमीटरपर्यंत हलवण्यास ग्रामपंचायत सकारात्मक असून सर्व कायदेशीर बाजूंचा पाठपुरावा करून शनिवारी 8 मार्चला महिलांची ग्रामसभा आयोजित करून देशी दारूचे दुकान बाहेर हलवण्याबाबत प्रामाणिक प्रयत्न करू असे लेखी आश्वासन सरपंच नसीम शेख, उपसरपंच गणेश अकोलकर यांनी दिल्यानंतर विरोधकांकडून उपोषण स्थगित करण्यात आले आहे. देशी दारूच्या दुकानाबरोबरच गावातील इतरही सर्व अवैध धंदे बंद करण्याचा निर्णय यावेळी घेण्यात आलाय. यावेळी शिवसेना उपजिल्हा प्रमुख रफिक शेख, ग्रामविकास अधिकारी कुमार गंगे, कामगार तलाठी वैभव कराड उपस्थित होते. ग्रामपंचायतीसमोर करण्यात आलेल्या उपोषणामध्ये ज्येष्ठ नेते सुनील साखरे, युवा नेते आबासाहेब अकोलकर, माजी चेअरमन अशोक अकोलकर, माजी सरपंच शिवाजी भाकरे, महिला ग्रामपंचायत सदस्य अलका आसाराम अकोलकर, रुपाली लहानू अकोलकर, संगीता बाळासाहेब अकोलकर, सुरेखा दिलीप आहेर, हिराबाई रूपचंद अकोलकर, माजी सरपंच नवनाथ आरोळे, युवा नेते विवेक मोरे, विश्वास क्षेत्रे, राहुल अकोलकर, प्रशांत अकोलकर, माजी चेअरमन आसाराम अकोलकर, ज्येष्ठ नेते रूपचंद अकोलकर, बाबासाहेब मोरे, संदीप क्षेत्रे, लाजरस क्षेत्रे, कैलास क्षेत्रे, ग्रामपंचायत सदस्य अर्जुन भिटे, अंबादास नजन, दिलीप आहेर, गोरख साखरे यावेळी उपस्थित होते. दारूचे दुकान हटवण्यासाठी सत्ताधारी विरोधक यांच्यात एक वाक्यता झाली असली तरी दारूमुळे अनेकांच्या प्रपंचाची राख रांगोळी होते, कुटुंबात वादविवाद निर्माण होत आहेत. त्यामुळे गावातील महिला भगिनी पुढे येऊन होणाऱ्या महिला ग्रामसभेच्या माध्यमातून या दारूच्या दुकानाला ठामपणे विरोध करण्यासाठी पुढे येणे महत्त्वाचे ठरणार आहे. कारण दारूचे दुकान हटवण्यासाठी पुरुषांच्या नव्हे तर स्त्रियांच्या सह्यांना महत्त्व आहे. प्रतिनिधी मयूर मुखेकर, करंजी.
करंजी बस स्टँडवर असलेले देशी दारूचे दुकान हे हलवण्याबाबत करंजी ग्रामस्थांकडून ग्रामपंचायतीकडे एक अर्ज आला होता, निवेदन आलं होतं आणि या निवेदनामध्ये आज करंजी ग्रामपंचायतमध्ये त्यांनी उपोषण करण्याचा निर्णय घेतला होता आणि हे उपोषण जरी थोडा वेळ झाला असलं, सगळ्यांशी चर्चा करून सगळ्या विषयावर हे उपोषण आपण आज इथं स्थगित केलंय किंवा थांबवलंय. याच्यावर आपण दिनांक 8 मार्च रोजी एक ग्रामसभा, महिला ग्रामसभा घेत आहोत आणि ही ग्रामसभा या दुकान बाहेर काढण्याच्या संदर्भात होणार आहे. तरी सर्व महिलांनी या ग्रामसभेत उपस्थित राहावे ही नम्र विनंती.
करंजी येथील देशी दारूचे दुकान 2 किलोमीटर अंतर हलवण्यासाठी करंजी ग्रामपंचायत ठोस भूमिका घ्यावी या निमित्ताने या ठिकाणी करंजी ग्रामपंचायत समोर आज उपोषण होतं. सत्ताधाऱ्यांनी एक वर्षापूर्वी जे निवडणुकीच्या काळात ग्रामस्थांना आश्वासन दिलं, त्या आश्वासनाची आठवण म्हणून हे उपोषण करण्यात आलं. तर योग्य पद्धतीने पत्रव्यवहार करून लवकरात लवकर हे दुकान गावाच्या 2 किलोमीटर अंतरावर नेण्यात यावे ही करंजी ग्रामपंचायत तसेच तलाठी भाऊसाहेब असतील किंवा तहसीलदार असतील, कलेक्टर साहेब असतील यांना निवेदनाद्वारे कळवण्यात येणार आहे. लवकरात लवकर हे दुकान बाहेर जावे ही विनंती.
दुकानामुळं त्या ठिकाणी असणारी एक शांतता भंग पावते. अनेक त्या ठिकाणी राहणाऱ्या नागरिकांना देखील त्रास होतो आणि हा सर्व त्रास दूर करण्यासाठी देशी दारूचं दुकान करंजी गावापासून 2 ते 3 किलोमीटर अंतरावरती स्थलांतरित केलं पाहिजे. यासाठी आज या ठिकाणी महिला ग्रामसभा बोलावण्याचं निश्चित झालंय. येत्या 8 मार्च रोजी उत्तरेश्वर मंदिरामध्ये महिलांची ग्रामसभा होईल आणि महिलांच्या ग्रामसभेमध्ये दुकान स्थलांतरित करण्याविषयी हा ठराव पारित होणार आहे. त्या संदर्भात आज काही महिला ग्रामपंचायत सदस्या आणि गावातील काही नागरिकांनी ग्रामपंचायतीला निवेदन देऊन आज रोजी या ठिकाणी उपोषण केलं होतं. या ठिकाणी ग्रामपंचायतीच्या वतीनं 8 मार्च रोजी महिला ग्रामसभा घेऊन या विषयाचा निर्णय घेऊन हे दुकान स्थलांतरित करण्याचं आश्वासन ग्रामसेवक आणि तलाठी सरपंच यांच्या वतीनं देण्यात आलेलं आहे. आणि म्हणून आजचं हे उपोषण येत्या ग्रामसभेच्या पर्यंत हे स्थगित करण्यात येत आहे. ग्रामसभेच्या दिवशी जास्तीत जास्त महिला त्या ठिकाणी ग्रामसभेला कशा उपस्थित राहतील याची जबाबदारी सर्वांनी घेऊन त्या ठिकाणी दारूचं दुकान स्थलांतरित करण्याचा हा ठराव पारित करण्याचा निर्णय आज झालाय. त्याचबरोबर करंजी गावच्या हद्दीमध्ये चालू असणारे सर्व प्रकारचे अवैध व्यवसाय ते देखील बंद झाले पाहिजेत, तो देखील त्या महिला ग्रामसभेमध्ये ठराव पारित करून कलेक्टर असतील किंवा जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक असतील यांना तो निर्णय कळवला जाईल, असं आज या ठिकाणी चर्चेतून निश्चित झालेलं आहे.